भारत सरकारच्या गृहमंत्रालयाअंतर्गत असलेल्या नार्कोटिक ड्रग्ज कंट्रोल ब्युरोकडून सोलापूर जिल्ह्यात असलेल्या अंमली पदार्थ विरोधी कायद्याच्या खटल्यांसाठी विशेष सरकारी वकीलपदी ॲडव्होकेट संतोष नावकर यांची नियुक्ती जाहीर करण्यात आलेली आहे जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करताना सरकारतर्फे प्रभावी बाजू मांडून आरोपींच्या शिक्षेचे प्रमाण वाढविल्याने या कामाची दखल घेऊन सरकारने ही नियुक्ती केलेली आहे ही नियुक्ती चार वर्षांसाठी असून अँड एकोणीसशे पंच्याऐंशी व ऑफ इन अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्स ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दोन्ही कायद्यातून उद्भवणाऱ्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील खटल्यांसाठी सरकारतर्फे बाजू मांडण्यासाठी ही नियुक्ती झालेली आहे नवीन पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडल्याने यामध्ये गुंतलेल्या आरोपींवर वचक राहावा असे काम करण्याचा निश्चय निश्चित प्रयत्न करेन असा विश्वास ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी व्यक्त केला त्यांच्यावर विधी क्षेत्रातील मान्यवर विधिज्ञांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लैया स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा